हॅलो, नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉगची सुरुवात करते मी. नऊ वाजले आता. आता श्रुतीचा बड्डे होता, आईच्या इकडं केक कट केला. पप्पांनी केक आणला होता, मोठ्या आईनी तिला ड्रेस आणला होता छानपैकी. केक वगैरे कट करून आलो, आता जेवण करायचे. चला, मी <laughs> साडी घातली, काल मावशीने दिलेली आहे. ब्लाऊज पण मॅच झालं त्याला, मिसमॅच केलं थोडंसं. चला आता आपला राष्ट्रीय पोशाख गाऊन घालते आणि जेवायला बसते.
मेणबत्त्या कशाला पगळा त्यांच्या केकवर.
शांत बसा.
मेरा इकडं पाहिजे.
माझा कॅमेरा लेट झाला.
मी साडी घालून आले, म्हणलं श्रुती रुसन सा मम्मी साडी नाही घालून आली.
ए बाई, इकडे पाय, ए इकडे पाय ना, तिच्याकडे पाय ना.
आणलं कापा आता,
ते नाही लावायचे मेणबत्त्या.
लावा ना एखादी लावचितला. थांब श्रुती थांब, लावलं होता का?
नाही जाऊ दे.
आणि कापा मग.
हा म्हणा.
Day to you, day to you, happy birthday dear Shruti.
सुतो बाई आरो बाई. इकून कापणं आणि कोण काय ते पाय ती छान आहे.
हा, खाली पडलं ना तिचं.
तिचाच बड्डे ना मग.
बाबा मला मप नाही मप नाही अशी.
मी खातो. इकडे पाय ती आलं म्हणते बाबा माझा बड्डे आहे ना, मी काय केलं आले आले टेट.
अर्ध सो आर उठवा.
कोणाचा तू ये पुनीत? पुनीतला दे एक कॅडबरी.
हा दे ना, दे ना, हा हा दे ना, दे ना, हा
ते स्ट्रॉबेरी काय आहे ते? हा दे चेरी.
दे ना.
हा कर ना. ते रुसला कोण.
तू घेते तुझे काय घेतो?
<laughs>
ए स्वतः
केक खाऊ घाल प्राची तू.
हे.
<laughs> आवडतं तिला ते. कापू ना केक बी कापू. आणलं का? हम्म, मी तिकून येईपर्यंत हे दोघांनी आणलं पण बसले पण जेवायला. आता झोपलेली आहे. मी चालले आता शुक्रवारच्या बाजारात, कारण भाजीपाला संपलेला आहे. आणि आरू हे इथं झोपलेली आहे. तर मी येते बाजारातून आणि नंतर बोलू मग आपण. आता नेमकंच घरी येऊन बसले बाजारातून आणि भाजीपाला काय काय आणला तुम्हाला दाखवते. बघा, कोथिंबीर आणली दहा रुपयाची. हे याची फुलं आहे, हादग्याची फुलं आणली वीस रुपये पावशेर होते, सो ते पावशेर आणले. आणि इथं आहे आपलं वाल, वाले पंधरा रुपये पावशेर. मिरची दिली दहा रुपये पावशेर. आणि हे काय, हे पण पंधरा रुपये पावशेर का वीस रुपये पावशेर आहे बहुतेक, वीस आहे गवार.
आणि शेप आरू खूप नाश करते म्हणून असे छोटे छोटे आणले तिच्यासाठी, तीस रुपये किलो येते. आणि हे काकडी चाळीस रुपये किलो, पण मला खूप आवडते अशी ग्रीन काकडी. चाळीस रुपये किलो काकडी. आणि दहा रुपयाची अद्रक, पावशेर नसन ती, पावशेरला कमी आहे, आतपाव आहे बहुतेक. आणि हे फुलगोबी, फुलगोबी एकदम छान आहे अशी व्हाईट व्हाईट, पंधरा रुपये पावशेर. आणि शिमला, शिमला दहा रुपये पावशेर. आणि करेला दहा रुपये पावशेर.
मैं खाना
हा धुवून खा, धुवून हा. ती काय करते, अर्ध खाती अर्ध फेकती, म्हणून असे ते छोट्याले बघून आणत असते मी तिला.
मुझे खाना अभी.
आ खाने का है अभी, अभी सब धोएंगे फिर बाद में खाएंगे.
हाँ नहीं.
आ हा हा म्हणते. खेळी आरू तू, तुला दीदी काय म्हणी, मम्मा कुठं गेली म्हणली?
मम्मा ने पता लगती.
बलाच बाजारात गेली म्हणली. अगं बाई, <laughs> मग लढली काय आरू? रडली?
मैं इतनी खाली पड़ती और नीचे पड़ले.
ची चीज खायला पाहिले आणि मग ते नीचे पडले.
हाँ
अगं बाई, हा मग काढता आले का?
हाँ
काढता आले तू ना?
मैंने ना बच्चा.
काकडी कळाली नाही बरं तिला ग्रीन कलर असल्यामुळं. आलू हे काय आलू?
आलू.
काकली आहे काकली.
काकी मन खाती.
तुना खायची, धुवून देते मी. हा तुना
मैं खानी है बटाटी.
अभी खानी है?
अरे नहीं.
वो करेला है, रुक, वो पानी लेंगे, धोएंगे फिर खाना. हाँ तिला मच्छर चावेल, तिला किचनमध्ये ह्या वेळेला मच्छर येते, कचवा लावतो, तिला काकडी धुवून देते.
मैं खाना.
आता आलो <laughs> चिकन घेऊन. सिंपल अशी खिचडी सारखी बिर्याणी बनवायची आहे. साडेसहा वाजले आता, ते येते साडेसातला, तोपर्यंत होईन बरंचसं प्रिपरेशन. प्राचीला ते हादग्याचे फुलं खायची आहे, ती थोडीशी ती भाजी करणार आहे. करतो स्वयंपाक, दाखवते तुम्हाला बिर्याणी कशी केली कशी नाही. हादग्याच्या फुलाची भाजी शॉर्टकटमध्ये तव्यावरच करून दिली प्राचीला, छान झाली आहे ना. नॉर्मलच खिचडीसारखी बिर्याणी बनवायची, त्याच्यामुळे कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक आणि लसण कुटून घेतलाय आणि कांदा कापून घेतलाय. आता चिकन टाकायचं आहे उकडाला. चिकन असलं की किती एक्साइटमेंट आहे बघा. गॅस पाहते, फुल गॅस केला यांनी. माझं काय, चिकन मी धुवून टाकलं ना, मला खाण्याची इच्छा होत नाही, त्याच्यामुळं ते आले की मी त्यांना टाकायला लावत असते, ते धुवून शिजवायला टाकते, तेवढं काम करून देते ते मला.
गॅस गॅसच हसू येईल मला. बरं लवकर शिजन. रेडी आहे, थोडं फारच पाणी राहिलेले, ते पण हे होऊन जाईल वाफीमध्ये. दाखवत तुम्हाला कशी झाली. अजून शिजणं चालूच आहे, म्हणजे <laughs> खिचडी सारखीच आहे. <laughs> आत्ता पाणी घातलं मी त्यात. चला या मंडळी चहा घ्यायला. आज शेतात जायची घाई आहे ना, आज फटाफट आवरणं चाललं. वालन गावावर होती पण निसायला वेळच नाही, त्याच्यामुळं कारलं उकडलं आणि ते रात्रीचे हातग्याची फुलं उरलेली त्याचीच भाजी बनवली आणि पीठ मळलं भरपूर असं, कारण बाजूला <laughs> काटिंगमारे बोललं म्हणलं चार पाच पोळ्या देते टिफिनला. सोनूबाई गेलेलं आहे दोन तीन दिवसांनी गावाला, माहीतच नव्हतं मला काल, म्हणलं आज तरी द्यावं. चला आवरतो फटाफट. शेतात गेल्यावर दाखवतो तुम्हाला कसा फुटला कापूस काय. आता थोडं राहिलं पाणी, आलो शेतात काय पाणी बाबा लय पाणी साचलेलं, पाणी साचलेलं आहे वावरामध्ये, पाणी भरायचंच काम नाही. इथं रोडाचं काम चालू आहे, अशी खडी आहे सगळ्या रोडाने. मोसंब्या मक्का आहे काही की इथं सोयाबीन टाकली डबल काय माहिती. दोघं बापले गेले आता कॅन भरून आणायला, तर मी जाते वावरात इकडं. पांदीला तर लय चिखल आहे बाबा. शेतातल्या पाण्याने काय होतं, नुसतं दुखणं येतं विहिरीतल्या पाण्याने, त्याच्यामुळं जारचं पाणी गावात जार आहे ना भरून आणा म्हणलं. चला ते दोघं जेवून जेवून आले म्हणजे घरून, मी जेवण नाही केलं घरी. आता इथं जेवण लय चिखल झाला पांदीला. चला आता वावरात गेल्या दाखीत तुम्हाला कापूस फुटलाय भरपूर, पण चिखल आहे कसा आहे, कसं बी असलं तर व्यसनच येते, कारण आता उजूक पाऊस येऊ शकतो ना. ये लिंब, ये लिंब हमारे दुश्मन है फिलहाल. याच्यावरले वानर खाली उतरते काय रा खाते, परत वर चढते. असं नाही की आमचीच खाते, त्यांची पण ती काढलेली सोयाबीन सुद्धा ठेवत नाही वाळलेली. पण त्यांना थोडे शेती जास्त आहे वाटतं, गरज नाही आहे एवढी. चलो मस्त शेळ्या चरायला इथं. म्या गई गई कारलं उकडीलं आणि काल बाजारातून ते हादग्याचे फुलं आणले होते, तेच केलं येडं वाकडं. कापूस कसा फुटला ते तिकडे व्याचेल. प्राची ही बसली. चला वेचून घेऊ. हे असे झाले पावसाने बोंड. हा दुसरा बोत भरला आणि एक पहिला टाकून आलो आम्ही ह्या साईजचा.
गाणे लाव.
हम्म हे बाई डोक्यावर आला सूर्य. तिकडं आमच्या आई वाचायला ऊन ऊन दिसायला. कॅमेरावरच हे होतं. आता चांगलं यायला. हे बाई इकडं काहीच नाही, तिकडं एवढा फुटलेला आहे, इकडे एकदम तुरळक आहे. हा बघा, हे बाई लसूण उगून आला मस्त. पुढच्या वाफ्यात बी मस्त उगून आला. छान आहे ना. किती जास्त फुटलेला आहे कापूस. इथं तरी कमी आहे. चालत चालत जाते ना मी त्यावेळेस. बघा बघा हा, हे बघा दही झालं दही. दोन भोद वेचले आम्ही आज. आता लई कमरा गळाल्या सगळ्या सकाळचं वेचायलो. हे बघा नुसतं दही आहे दही. हे बघा चांगला फुटला ना कापूस गण चांगला फुटला बाई. आता पाऊसच नाही आला पाहिजे. या पावसानं ना असं बोर करून टाकलं लगे. या आल्याला कापूस सुद्धा वेचून द्यायला नाही. इथंच राहू द्यायला आता हे थोडंसं घेतं. माझी चप्पल काढी. चप्पल घालून मला व्यस्तच येत नाही, नुसतं असं पाय घुसते खाली. आणि चप्पल नाही घालून असल्यामुळं काय होतं, मला अशी लिमिटच्या पार सर्दी होती. चल प्राची, कॅन आणली होती आम्ही पाहण्यासाठी, जारणी भरून आणली. स्कार्फ आता इथंच राहू देतो, सकाळीच तर ये नाही आम्हाला परत. हे इकडं वियासला तुरीला छान हे आलं. माझ्या तुरी केवढाल्या उंच झाल्या ना.
कडी कडीने तुरी लावलेले त्या दोन्ही कुणबी मस्त आल्या. डाळ होती म्हणजे मागच्या वेळेस म्हणजे लावायला असं लावल्या नव्हत्या असं बांध धरून, तरी जिथं रिकाम आहे तिथं लावली होती, तर चांगली वीस पंचवीस किलो झाली ती. आणि म्हणजे आमच्या इथं यूज करतोय आम्ही अजून पण आहे ती डाळ, दहा ते पंधरा किलो असन. आणि आईला पण दिलेली होती, सात आठ किलो हे दिलं होतं आई, आईकडं पण आहे डाळ अजून, एवढीच झालती. चला पांदीमध्ये एवढ्या पांदीतून यांनी भोद नेले, दाखवत तुम्हाला.
मोबाईल खाली.
हे ना एवढं किती खाली आहे. हं? बाई पांदीची व्यवस्था हालत काय झाली, एवढ्या चिकचिकीतून त्यांनी बोध नेले रोडपर्यंत. अरे बाप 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 काय चिखलात रे बाप्पा. पाणी बी आहे धुवून घ्यायला म्हणा, घ्या धुवून. कसं पाणी वाहतं आमच्या पांदीनी, कंटिन्यू रनिंग वॉटर आहे. डोंगर आहे ना वरती, त्या डोंगरावून येतं ते. चला इथून वरती आला का माकडांचा आवाज आला? ते तिकडं रोड आहे, ट्रॅक्टर दिसायला का लिंबाच्या पलीकडं, तिथपर्यंत नेला यांनी डोक्यावर. दोन बोध वेचले बाई. चलो पाय ओले झाल्यामुळं चप्पल घालून चालता नाही यायला लागलं, म्हणून चप्पल घेतली हातात काढून आणि चाललो आता. टिकली नाही तर विचित्र चेहरा दिसायला ना. चला आता आली गाडी जवळ, निघतो आता आम्ही. आता भेट बोलते तुम्हाला घरी गेल्यावर. आले या वावरात टोमॅटो होते. तूर बघा ती काय मस्त झाली ना, फुलं आले तिला निखळ. चला आता घरी आलो, चहा वगैरे पितो. आणि आई म्हणे आईनी वरण आणि पोळ्या केल्या वाटतं, तर स्वयंपाक काही करायची गरज नाही, चहा वगैरे ठेवते मी आता. ते गेले दुकानात आरूला घेऊन. आरूचा दुपारी फोन आलता, पप्पा मला यायचे होते ना, पप्पा मला यायचे होते ना, फोनमध्ये रडायला लागली.
मग ते म्हणे तुला काय खायला आणू, तर आम्हाला म्हणे चीज आणा. मग आम्हाला काही रस्त्याने एकदम घरी यायचं पडलं. मग ते गेले आता तिला दुकानात घेऊन, म्हणे तिला चिप्स आणतो म्हणे, चिप्स आणून देते म्हणे. अजून मी तोंड हातपाय नाही धुतलं, प्राची गेलेली होती बाथरूमला, ती आली. आता मी जाऊन तोंड हातपाय देऊ धुते आणि एकदा चहा पितो कडक कडक फ्रेश, म्हणजे फ्रेश वाटन. इथं मोठा असा पिंपल आला. आणि आज सनस्क्रीन लावायचं पण मी विसरले. मला असंच होतं, मी मेन म्हणजे वावरात जाण्यासाठी सनस्क्रीन आणलेली आहे आणि जेव्हा पण मला वावरात जायचं असतं ना मी विसरूनच जाते सनस्क्रीन लावायचं. आज दिवसभर ऊन तोंडावर घेतलं. <laughs> म्हणजे बोंड आहे ना ओले झाल्यामुळे इतके किचकट चालले वेचायला, आणि एरवी ते ओले नसते ना त्याचाच फुगले फुगलेले असते, तर तो आहे ना उरकतो कापूस. हा कापूस आहे ना थोडा किचकट, बराच किचकट चालला म्हणजे वेचायला. आता उद्या जर आमच्या तई आल्या तर बराचसा होईन, कारण तई चांगलं व्याजते आईसारखं, आणि नाही आल्या त्या तर मग <laughs> थोडा राहणारच एक दिवसाचा, एक काय दोन दिवसाचा राहीन. इतका फुटलेला आहे तो अजिबात, म्हणजे एकाच याच्यात ओटी तर भरून चालली पण उरकाय नाही लागलं ते ओला असल्यामुळं बी. चला आजचा हा कापूस वेचण्याचा व्लॉग मग म्हणजे मी तर संपवते. आणि कापूस वेचताना हे करताना कोणालाच वेळ नव्हता, त्याच्यामुळं कोणीच शूटिंग घ्यायला म्हणजे आता कापूसच वेचा वाटतो, तिथं शेतात गेल्याने कामच करा वाटतं, कोणालाच वेळ नव्हता शूट घ्यायला किंवा असं काही. तरी पण मला जेवढं जमलं लसणाचं वगैरे आमच्या विहिरीचं येणी ना तिथं फवारणी केली, तर आता विहिरीतलं पाणी दिसायला इकडच्या पण विहिरीतलं, तर मग ते थोडंफार घेतले मी शूटिंग. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा, आणि व्हिडिओला आवडला असेल तर शेअर देखील करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Tata bye bye.
किती काळजी माझी.
Your love is rated X. That means you're extra, extra.